Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्यात किंवा पावसाळ्यात कोथिंबीर सडते, लवकर खराब होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये कोथिंबीर उन्हाळ्यात किंवा पावसाळ्यात कशा प्रकारे स्टोअर करावी जेणेकरून ती लवकर खराब न होता जास्त दिवस फ्रेश राहील. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. अगदी छोट्या छोट्या टिप्स आहे, त्या प्रकारे जर तुम्ही कोथिंबीर स्टोअर केली तर साधारण पंचवीस दिवस कोथिंबीर टवटवीत राहते. त्यासाठी गावरानी कोथिंबीरीच्या दोन जुड्या घेतल्या आहे, त्या आपण मोकळ्या करून घेऊ आणि सुरीच्या मदतीने मुळ्या कट करून घेऊ. त्यानंतर कोथिंबीर निवडून घेऊ. त्यामध्ये पानं किंवा गवत, कोथिंबीरचे जे खराब पानं असतील ते काढून घेऊ. खराब पानं, पिवळ्या पानांमुळे कोथिंबीर लवकर खराब होण्याची शक्यता असते. आता कोथिंबीरचे जे जाड देठ आहे ते आपण काढून घेऊ आणि कोवळे देठ तसेच राहू देऊ. अगदी सोपी पद्धत आहे. मी गेल्या वीस वर्षापासून अशा प्रकारे कोथिंबीर स्टोअर करत आहे. तर अशा प्रकारे कोथिंबीर निवडून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण सगळी कोथिंबीर निवडून घेणार आहोत. तर कोथिंबीर मी न धुता स्टोअर करते, कारण कोथिंबीर धुतल्यानंतर जर ती व्यवस्थित कोरडी नाही झाली आणि पाण्याचा अंश त्यामध्ये राहिला तर कोथिंबीर लवकर खराब होण्याची शक्यता असते. कोथिंबीर स्टोअर करण्यासाठी शक्यतो गावरानी गर्द हिरवी बारीक पानांची कोथिंबीर घ्यावी. हिचा वास व रंग तसाच राहतो, ही बऱ्याच दिवस टिकते. तुम्ही जर कोथिंबीर धुवून स्टोअर करत असणार तर कोथिंबीर धुतल्यानंतर कॉटनच्या नॅपकिनवर पसरवून कोरडी करून मगच कोथिंबीर स्टोअर करावी. पण माझ्या मते न धुता स्टोअर केली तरी चालते. ही कोथिंबीर एक महिना खूप छान व्यवस्थित टिकते आणि अजिबात खराब होत नाही. केव्हाही आपण कोथिंबीर यूज करायची असली तेव्हा धुवून घेतली तरी चालते. अशा प्रकारे आठ दहा कोथिंबीरीच्या काड्या एकदम घेऊन निवडल्या तर कोथिंबीर निवडायला सोपी जाते. तर इथे कोथिंबीर निवडून झाली आहे. निवडलेली कोथिंबीर आपण दहा ते पंधरा मिनटं अशीच राहू देऊ, म्हणजे जर ओलसर असणार तर थोडी ती कोरडी होऊन जाईल. कोथिंबीर निवडल्यानंतर हे जे देठ आहे स्वच्छ धुवून लसूण, मिरची, आलं वगैरे घालून आपण मिक्सरमध्ये फिरवून वाटण करून ठेवू शकतो. आणि भाज्यांना फोडणी देताना एक चमचा ही पेस्ट घातली की मस्त. आणि दुसरा सुपर यूज असा म्हणजे हे जे देठ आहे यांचा बंच बनवून घ्यावा, दोऱ्याने बांधून आणि स्वच्छ धुवून घ्यावा. त्यानंतर वरणात, आमटीत आणि कढी उकळताना आपण त्यामध्ये जर एक बंच घातला आणि उकळलं की खूप छान चव येते. कोथिंबीर नसताना हा प्रयोग तुम्ही नक्की करून बघा. तर कोथिंबीर जास्त असल्यामुळे मी मोठा प्लास्टिकचा बॉक्स घेतला आहे, तुम्ही छोटे बॉक्स घेतले तरी चालतील.
आता बॉक्सच्या बेसमध्ये आपण टिश्यू पेपर घालून निवडलेली कोथिंबीर हलक्या हाताने ठेवू. कोथिंबीर खूप दाबून नाही ठेवायची आहे, नाहीतर कोथिंबीरचे जे पानं आहे ते खराब होतील. कोथिंबीर स्टोअर करण्यासाठी नेहमी मोठाच बॉक्स घ्यावा. तुमच्याकडे टिश्यू पेपर नसेल तर तुम्ही न्यूजपेपर घेतला तरी चालेल. त्यानंतर कोथिंबीर टिश्यू पेपरने किंवा न्यूजपेपरने कव्हर करून बॉक्स बंद करून आपण फ्रीजमध्ये ठेवू. न्यूजपेपर ओलसरपणा ॲब्झॉर्ब करून घेतो आणि त्यामुळे आपली जी कोथिंबीर आहे ती बऱ्याच दिवस फ्रेश राहते. नऊ दहा दिवस झाले आहे, कोथिंबीर पाहू तर इथे आपण बघू शकतात मॉइश्चरमुळे बॉक्स ओला झाला आहे. न्यूजपेपर पण आतल्या बाजूने ओलसर झाला आहे, हे बघा. आणि कोथिंबीर अगदी फ्रेश आहे, खराब झालेली नाही आहे, जशी ठेवली होती तशीच आहे. आता तुम्हाला यामध्ये जर असं वाटत असेल एखाद दोन पान खराब होत आहे, आता जसं हे पान खराब होत आहे तर हे आपण काढून घेऊ. पिवळे पानं असतील तर ते देखील आपण काढून घ्यावे. बस, बाकी आपली कोथिंबीर एकदम फ्रेश आणि ओके आहे. आता कोथिंबीर प्लेटमध्ये काढून बेसमधला पेपर पाहू. ही प्रोसेस आपल्याला दर आठ दिवसांनी करायची आहे. उन्हाळ्यात लाईट जात असतील तर चार पाच दिवसांनी करावी. बॉक्समधला पेपर चेंज करून घेऊ. कोथिंबीर पुन्हा बॉक्समध्ये ठेवू. आपण जितकी कोथिंबीर मोकळी ठेवू तितकी कोथिंबीर फ्रेश राहते. बॉक्समध्ये प्रेस करून आपल्याला कोथिंबीर भरायची नाही आहे. कोथिंबीर पेपरने कव्हर करून झाकण पुसून कोरडं करून बॉक्स बंद करून पुन्हा आपण फ्रीजमध्ये ठेवू. तर आहे ना अगदी सोपी पद्धत. या आधीच्या व्हिडिओमध्ये कोथिंबीर वर्षभर कशी स्टोअर करावी तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण त्याचा नक्की लाभ घ्यावा. तर अशा दोन प्रकारे कोथिंबीर तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.